नमस्कार मित्रांनो, Learn with rohini या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती 2023 यामध्ये वनरक्षक या पदासाठी अमरावती जिल्ह्याच्या प्रक्रियेत बदल झाला आहे ते पाहणार आहोत. तर मित्रांनो, इथे सगळ्यात पहिले अमरावती जिल्ह्याचीच नोटीस आली होती की तुमचं कागद पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन प्लस तुमचं शारीरिक चाचणी आणि शारीरिक धावणी होणार आहे. तर तुमचं पहिले कागदपत्र तपासणी आणि शारीरिक चाचणी एका दिवशी होणार होतं आणि त्यानंतर तुमची शारीरिक धावणी होणार होती. परंतु आता ते वेळापत्रक चेंज झालं असून म्हणजे त्या वेळापत्रकमध्ये बदल झाला असून आता नवीन वेळापत्रक जाहीर झालं आहे. तर त्या नवीन वेळापत्रकामध्ये कुठले बदल झाले आहे, तुमची धाव चाचणी, तुमची शारीरिक चाचणी, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे सगळं कधी होणार अशी सगळी इन डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर Learn with rohini या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशा भरतींचे नोटिफिकेशन्स अपडेट्स तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचत राहतील आणि तुम्हाला त्याचा फायदा होत राहील. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता आपण इन डिटेल सगळी माहिती यापुढे पाहूया. तर जसं आता आपण स्क्रीनवर पाहू शकतो, अमरावती जिल्ह्याची नोटीस आहे, जाहीर सूचना आहे. बदल झालेली जी नवीन नोटीस आता पुन्हा प्रसिद्ध झाली आहे ती आहे. तर यामध्ये आपण पाहू शकतो, शैक्षणिक पात्रतेच्या अनुषंगाने कागदपत्र तपासणी, शारीरिक पात्रता तपासणी व धाव चाचणी ही दिनांक 20 जानेवारी ते 24 जानेवारी वेळ सायंकाळी सकाळी 6 ते सायंकाळी 6 या दरम्यान घेण्यात येणार आहे. तर सगळ्यात पहिले तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि शारीरिक मोजमापन होतं ते 20 ते 24 जानेवारी या दरम्यान होतं आणि त्यानंतरच तुमचं जी आहे धाव चाचणी ती होती. परंतु आता त्यामध्ये बदल झाला असून तुमचं शारीरिक तपासणी, तुमचं कागदपत्र तपासणी आणि तुमची धाव चाचणी ही एकाच दिवशी होणार आहे. 20 तारखेपासून ते 24 तारखेपर्यंत या 4 दिवसात सगळ्या विद्यार्थ्यांची म्हणजे लिस्टनुसार किंवा तुमच्या लिस्टनुसारच म्हणा की ही तुमची कागदपत्र हे तिन्ही प्रोसेस आहेत ते होणार आहेत. तसेच तपासणी व धाव चाचणीचे स्थळ तर अतिरिक्त अमरावती वसाहत क्षेत्र, नांदगाव पेठ, MIDC, तालुका जिल्हा अमरावती इथे होणार आहे. हां, तर त्यांनी तपासणी व धाव चाचणीचं स्थळ दिलं आहे की कुठे होणार आहे, तर तिन्ही एकाच ठिकाणी होणार आहे. तुमचं कागदपत्र तपासणी होईल, त्यानंतर ती प्रोसेस झालं तुमचं शारीरिक पात्रता तपासणी आणि शारीरिक पात्रता तपासणी झाली की मग तुमची शेवटची आहे धाव चाचणी, रनिंग टेस्ट ही होणार आहे.
तर जसं मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलंसुद्धा होतं की 99% चान्सेस आहेत की हे एकाच दिवशी होऊ शकतं आणि आता त्याचप्रमाणे हे नवीन नोटीस जाहीर झाली आहे की तीनही एकाच दिवशी तुमचं फिक्स झालेलं आहे, ठरलेलं आहे. तपासणीचं धाव चाचणीचं वेळापत्रक त्यांनी दिलेलं आहे. तसेच इथे त्यांनी पुढे दिलेलं आहे की शारीरिक पात्रता व कागदपत्र तपासणीमध्ये अपात्र ठरणाऱ्या उमेदवाराला धाव चाचणीतून बाद करण्यात येईल. म्हणजे तुमची शारीरिक पात्रता होईल, त्यात तुमचं शारीरिक मोजमाप आहे ते व्यवस्थितरित्या जसं आहे तसं यायला पाहिजे. त्यानंतर तुमचं कागदपत्र तपासणी होईल, तर कागदपत्र तपासणीमध्ये सुद्धा तुम्हाला जे डॉक्युमेंट्स त्यांनी सांगितले आहेत ते सगळे तुमचे डॉक्युमेंट्स पाहिजे, ते सुद्धा ओरिजिनल प्लस तुमचे झेरॉक्स कॉपी हे दोन्ही पाहिजे. तिथे दोन्हीही तुमचे डॉक्युमेंट्स पाहिजे, ओरिजिनल सुद्धा डॉक्युमेंट्स पाहिजे आणि तुमचं एक झेरॉक्स कॉपी आहे सेट तो सुद्धा पाहिजे आहे. हे दोन्ही प्रोसेस तुमच्या झाल्या प्रोसेस सक्सेसफुली तरच तुमची धाव चाचणी होणार आहे, रनिंग टेस्ट. अदरवाईज तुम्हाला तिथेच बाद केलं जाईल, अपात्र ठरवलं जाईल. त्यानंतर जर तुम्हाला अजून त्याचं कुठलं नोटीस आली नसेल किंवा तुम्हाला त्याचं ॲडमिट कार्ड आलं नसेल, ईमेलद्वारे आता प्रत्येकाला ते ॲडमिट कार्ड येत आहे ते आले नसतील, तर तुम्हाला तुमचं जे नियर बाय तुमचं वन परिक्षेत्र अधिकारी किंवा वन अधिकारीचं जे कार्यालय असेल ऑफिस, तिथे जाऊन तुम्हाला संपर्क साधायचा आहे, तिथे जाऊन कॉन्टॅक्ट करायचा आहे की तुम्हाला कुठली नोटीस आली नाही किंवा तुम्हाला ईमेलला कुठला ईमेल नाही आला असं तुमचं म्हणजे तुमचं ॲडमिट कार्ड वगैरे आलं नाही असं तिथे सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तर कुठले डॉक्युमेंट्स लागणार तर ते सुद्धा सांगितलं आहे. तेच इथे त्यांनी सांगितलं आहे तपासणीकरिता मूळ कागदपत्रासह म्हणजे तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंट्ससह एक जादाचे स्वयंसाक्षांकित म्हणजे तुमचं एक झेरॉक्स कॉपी पाहिजे आहे आणि ती झेरॉक्स कॉपी तुमची सेल्फ अटेस्टेड केलेली पाहिजे आहे. सगळ्यात पहिले तुमचं प्रवेशपत्र, त्यानंतर परीक्षा केंद्रावरील ओळखपत्र, ऑनलाईन भरणा केल्याची अर्जाची प्रत पाहिजे, शैक्षणिक पात्रता, उच्च शैक्षणिक पात्रता संबंधित कागदपत्र असं सगळं दिलेलं आहे. तर मित्रांनो, या पहिले आपण अमरावती जिल्ह्याचं जे आहे नोटिफिकेशन ती व्हिडिओ बघितली होती, परंतु आता चेंज झाल्यामुळे ही परत मी तुम्हाला नोटिफिकेशनमध्ये किंवा तुम्हाला अपडेट्समध्ये ही नवीन जी भरतीचं प्रोसेस झाली आहे, चेंज झाला आहे भरतीमध्ये, ते सांगितलेलं आहे. तर इथे आपण पाहू शकतो ही सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे लागणार आहे. तसेच जाहिरातीत प्रसिद्ध केल्याप्रमाणे शारीरिकदृष्ट्या सुदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र, वचनपत्र आणि धाव चाचणीचे ओळखपत्र असल्याशिवाय धाव चाचणीकरिता उमेदवाराला प्रवेश दिला जाणार नाही. सगळ्यात पहिले हे तुमचे डॉक्युमेंट्स तर पाहिजेल आहे, इथे जे डॉक्युमेंट्स आपण सांगितले ते तर पाहिजेलच आहेत, परंतु त्यांनी जाहिरात प्रसिद्ध केली होती त्यामध्ये तुमचं एक शारीरिकदृष्ट्या असल्यावरचं प्रमाणपत्र, त्याचं एक फॉर्मॅट आहे आणि एक वचनपत्र म्हणजे तुमचं एक डॉक्टरांकडून पाहिजे तेच एक सर्टिफिकेट आणि तुमचं एक सेल्फ अटेस्ट सेल्फचं पण एक फॉर्मॅट आहे, असे दोन्ही फॉर्मॅट आहे. तर ते दोन्ही फॉर्मॅट तुम्हाला माझ्या telegram चॅनलच्या लिंकवर भेटून जातील. तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या telegram लिंकवर जाऊन माझ्या चॅनलमध्ये ॲड होऊ शकतात आणि तिथे तुम्हाला दोन्हींचं PDF प्रमाणपत्रांचं PDF भेटून जाईल. तुम्ही ते त्याचं स्क्रीनशॉट काढून प्रिंट करून ते तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे सगळ्यात. आणि ते तुमचं प्रमाणपत्र म्हणजे तुमच्या डॉक्टरांकडून तुम्हाला प्रमाणपत्र सर्टिफिकेट पाहिजे आहे की तुम्ही शारीरिकदृष्ट्या सुदृढ आहात आणि एक तुमच्याकडून पाहिजे आहे, तुम्ही स्वतः ते कबूल करतात की तुम्ही शारीरिकदृष्ट्या सुदृढ आहात, असे दोन्ही सर्टिफिकेट पाहिजे आहे. त्यामुळे त्या दोन्ही सर्टिफिकेटचा फॉर्मॅट तुम्हाला माझ्या telegram चॅनलवर भेटून जाईल. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट, हे दोन्ही जर तुमचं सर्टिफिकेट नसतील तर तुम्हाला धाव चाचणीला तिथे अलाव केलं जाणार नाही, तुम्हाला तिथे ते तिथून बाद करू शकतात असं त्यांनी इथे दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तुमचं धाव चाचणीचं सुद्धा ओळखपत्र तिथे अनिवार्य आहे, जे तुम्हाला ईमेलद्वारे ॲडमिट कार्ड येणार आहे ते सुद्धा तिथे कंपल्सरी पाहिजेल आहे. तर जसं आपण इथे पाहू शकतो त्यांनी दस्तावेज तपासणीकरता 20 ते 24 तारीख नेमून दिलेल्या आहेत. त्यानंतर ते त्यांनी उपस्थिती दिनांक दिला आणि ID क्रमांक दिला आहे. हे मेलचं आहे, फिमेलचं आपण पुढे पाहूया. तर जसं आपण पाहू शकतो M001 to M0960 हे जे ह्या बिटवीन असतील जे स्टुडंट्स त्यांना 20 तारखेला जायचं आहे. एकूण 960 जे आहेत पुरुष आहेत तिथे असं त्यांनी सांगितलं आहे. परत नेक्स्ट डे त्याच्या पुढचे जे आहेत ते आहेत, परत त्याच्या नेक्स्ट डे पुढचे, असे मिळून एकूण तुम्हाला गटमध्ये तिथे बोलवलं आहे. त्यानंतर आपण पुढे पाहू शकतो की तिथे यांनी टायमिंगसुद्धा मेन्शन केलेला आहे की म्हणजे सगळे टायमिंग त्यांनी मेन्शन केलेले आहेत. तर आपण जसं आता पाहू शकतो वनरक्षक भरती प्रक्रिया 20/1/2024, 20 जानेवारी 2024, शारीरिक मोजमाप, कागदपत्र तपासणी व धाव चाचणीकरिता उमेदवारांची ID आणि स्थळ दिलं आहे, अतिरिक्त औद्योगिक वसाहत नांदगाव पेठ हे दिलेलं आहे, पुरुषांकरता दिलेलं आहे. सगळ्यात पहिले आपण पाहू शकतो की इथे पार्टिसिपंट ID दिला आहे, तुमचं सर्कल ID दिला आहे, नेम दिला आहे, तुमचं डेट ऑफ बर्थ, जेंडर अशी सगळी माहिती दिली आहे. आणि तुम्हाला टायमिंगसुद्धा आपण पाहू शकतो इकडे, तुमचं डॉक्युमेंट चेकिंग आणि फिजिकल व्हेरिफिकेशन टाईम दिला आणि तुमचा रनिंग टेस्ट बॅच आहे तिथे बॅचनुसार असणार आहे, तर त्या बॅचचा टायमिंगसुद्धा दिला आहे. सगळ्यात पहिले आपण पाहू शकतो जो स्टुडंट आहे सुनील उत्तमराव टिकडे, हा स्टुडंट आहे, तर ह्या स्टुडंट्सचं जे आहे तिथे टायमिंग दिला आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला 20 तारखेपासून सुरुवात होणार आहे. टायमिंग दिला आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा 6 तारीख 6 वाजता आहे सकाळी आणि तुमचं रनिंग टेस्ट आहे ती 8 वाजता आहे. तर सकाळी 6 वाजेपासून या प्रक्रियेला सुरुवात होऊन जाणार आहे. तर जसं आपण पुढे पाहू शकतो, हे पूर्ण PDF दिलं आहे त्यांनी. तर जसं आता आपण पाहू शकतो, इथे महिलांसाठी सुद्धा वेळापत्रक दिलेलं आहे. वैष्णवी ही जी स्टुडंट आहे कॅन्डिडेट, तिचं इथे तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा टाईम दिला आहे. 24 तारीख आहे, 24 तारखेपासून त्यांचं होणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचा टाईम दिला आहे आणि रनिंग टेस्टचा टाईम दिला आहे. तर असं सगळं इथे त्यांनी सिरियल वाईज इथे सगळं त्यांनी नावं, टायमिंग हे सगळं दिलेलं आहे आणि डेट दिलेली आहे. हे PDFसुद्धा तुम्हाला माझ्या telegram चॅनलवर भेटून जाईल. तुम्ही त्या telegram चॅनलवर जाऊन लिंक दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवर जाऊन ॲड होऊ शकतात. तर आपण जसं पाहू शकतो की महिलांचं जे आहे शारीरिक मोजमाप, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि रनिंग टेस्ट हे सगळं एकाच दिवशी होणार आहे. म्हणजे 24 तारखेला त्यांचं होणार आहे. 24 तारखेला जेवढे पण महिला असतील, फिमेल कॅन्डिडेट्स, त्यांचं एकाच दिवशी हे सगळं होणार आहे. म्हणजे सगळ्या महिलांचं एकाच दिवशी होणार आहे असं इथे त्यांनी सगळं दिलेलं आहे, इन्फॉर्मेशन दिलेली आहे. PDF आहे, हे PDF तुम्हाला माझ्या telegram चॅनलवर भेटून जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण अमरावती जिल्ह्याच्या प्रक्रियेत काय बदल झाला याची माहिती घेतली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा. व्हिडिओ कसं झाला आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.